ललकार आसमानाला. लावून कपाळी माती घे झेप क्षिती.
ते कन्सेप्ट आहे का सात एकराची शेती एका एकरात करायची आपण, आणि तो हा कन्सेप्ट मी इथं राबवला. आता प्रथमच आपण आता सगळा हा म- तयार केलेला डाटा आहे. आणि विशेष म्हणजे ह्या पेरूचं वैशिष्ट्य असं आहे का हा सहा महिन्यास चालू होतो आणि पुढं कंटिन्यू दहा वर्ष चालू होतो. आणि सरांकडे गेल्यानंतर मी याची किपिंग क्वालिटी टेस्ट करण्यासाठी वीस किलो पेरू विकत घेतले आणि थोडे साधे पण घेतले. वीस किलो पेरू घरी आणले, थोडेफार इकडे तिकडे गेले. सगळ्यांची एक अ, काय प्रतिक्रिया पेरू खाण्याबद्दल किंवा टेस्ट बद्दल असेल ती मी पहिली चौकशी केली पेरू लावण्याच्या अगोदर. त्याच्यानंतर जे साधे पेरू आहे ते पण घरात ठेवले, हे पण ठेवले. अक्षरशः दहा दिवसापर्यंत ही क्वालिटी जशी तशीच होती. म्हणजे किपिंग क्वालिटी सुद्धा महत्वाची आहे. आणि जे दुसरे पेरू आणले ते अक्षरशः पिवळे पडलेले आहेत. म्हणून तिथं लक्षात आलं की ह्या पेरूत काहीतरी वैशिष्ट्य आहे म्हणून. आणि याचं एक विशेष असे, बी सुद्धा दाताखाली अशी हे होत नाही, म्हणजे इतकी सॉफ्ट आहे, खायला पण सॉफ्ट आहे. आता थोड्या वेळात आपल्याला टेस्ट पण दिलं जाईल. ज्या बागेत चालू तिथून सरांना सांगितलं काही घेऊन आमच्या लोकांना थोडी टेस्ट तरी घेऊन या, म्हणून ती टेस्ट पण घेऊन आलेले. थोड्या वेळात आपण बसलो तिथं तर ती टेस्ट पण आपल्याला मिळेल. आणि त्यानंतर मग मी आता दीड दीड महिना झाला साधारणतः मागच्या दहा तारखेला हा, अं, जपानी झेन आंबा लावलेला आहे. जपानी झेन आंब्याचं सुद्धा वैशिष्ट्य असं आहे, हा तिन्ही हंगामात माल देतो. समजा एखादा हंगाम आहे आपला जो रेग्युलर चालू आहे, तो जर धरला, क्लायमेट चेंज झालं, ऊन वारा पाऊस आला, तो हंगाम गेला तर तो वर्षभर आपल्याला चान्स नाहीये. म्हणून समजा ही व्हरायटी अशी आलेली आहे तर एक हंगाम गेल्यानंतर पुढच्या हंगामात सुद्धा आपण याच्यात माल घेऊ शकतो, त्याच्यात घेऊ शकतो, परत तिसऱ्या हंगामात सुद्धा घेऊ शकतो. आता मागच्या वेळेस डॉक्टर लक्ष्मण सर आले होते, ते म्हटले सगळा मोहर आलेला सध्या तुम्ही काढून टाका. तुम्हाला हे जे कटिंग दिसतं हा सगळा मोहरच होता. अजूनही कुठं कुठं माझ्याकडून चुकून राहिलेला, आता दहा दहा अकरा नंबर झाड असेल तिथं माझ्याकडून चुकून राहिला किंवा त्यावेळेस छोटा असेल तर तो लगेच वरती आला. ते म्हणे सध्या हे जे दिसतंय ना, म्हणजे आता हा हंगाम असा आहे का आता हा हंगाम बाकीच्या पेरूसाठी मोहर कुठंच दिसणार नाही, फक्त या व्हरायटीला दिसणार. आणि ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य असं आहे, दिसायला हा केशर सारखा आहे, त्याची लिफलेट पण आहे माझ्याकडे, आणि याची चव हापूस सारखी आहे, तो एकदम बारीक आहे. हा वर्षभर चालतो, वर्षभर हापूस आंब्यासारखीच याची टेस्ट राहते, खायला एकदम चवदार आंबा आहे. हा सुद्धा काही दिवसात आपल्याला इथंही खायला मिळेल. बोलायचं असेल तर आपण तिकडूनही बोलू शकतो. हा, बाकीचे काही प्रश्न असेल तर आता बाकी सर तर आलेले ते तुमचे काय जे मनात असतील सरांना बिनधास्त विचारा, सगळं सगळ्या प्रश्नाचे सर उत्तर देणार.
नाही, औषधाची
आता त्याच्यातले किती जण तिकडे जाऊन आले सर तिथं?
अं, एक
आता
मी गेलो
आले,
मी गेलेले, तुम्ही गेले तर हा म्हणजे
मी गेलो मी गेलो
बाकी नाही मग
चांदवडला.
तर जाण्याचा आता आपला हा आता जाण्याचा उद्देश एक जण म्हणले होते जसं काय आता इथे आहे- आहेच आपण पाहिलं जसं बारीक सारीक, पण तिथं जाऊन जे पाहण्याचा दृष्टिकोन जे म्हणतो ना आपण, तर ती भौगोलिक परिस्थिती का बाबा जमीन कशी आहे, वा हवामान कसं आहे, पाणी किती त्यांच्याकडे मोजून पाणी आहे.
नाही. चांदवडला फक्त तुम्ही दोघं मोजून पाहिजे.
विशेष म्हणजे आता मी तुम्हाला सांगतो, माझी ओळख होती, मी तालुका कृषी अधिकारी होतो, मी सदोतीस वर्ष नोकरी झाली माझी, आणि मी असे मोजकेच जे आहेत ना, जसं काय मला वाटतं बा ज्या शेतकऱ्यांचा फायदा आहे त्याच योजना मी सरकारी वास्तव सुद्धा राबवलेले, म्हणून तुम्हाला मी सांगतो. म्हणून मी एक नंबरच काय मी आता ते आमचे यश ॲग्रोचे आहेत, त्यांचा अभ्यास केला द्राक्षाचा, तर त्या शेतकऱ्यांना शंभर टक्के फायदा होतो म्हणून मी ते एक पाहायला गेलो आणि त्याप्रमाणे अंमलबजावणी माझ्याकडे केली. दोन नंबर यांच्याकडे गेलो, यांचा प्लॉट पाहिले, सगळे पाहिले, यात अजिबात फसवाफसवी नाही शेतकऱ्यांची, अजिबात नाही. तुम्हाला सांगतो, डोळे झाकून शेतकऱ्यांनी त्यांचं जे हे जे नॉलेज ऐकलं आणि व्यवस्थित केलं तर शेतकऱ्याचा एकशे एक टक्का फायदा आहे. कारण बाकीचे तुम्ही योजना भरपूर ऐकल्या असेल, कोरफड लागवड, साग लागवड, फार लोकांनी ते स्ट्रॉबेरी त्यावेळेस विमानाने आणले, लोक रोपवाल्यांनी पैसे केले, लोक जिथंच राहिले.
खूप खूप खूप
म्हणजे सगळ्या जे योजना आहेत त्या किंवा बाकीच्या योजना असतील शेतकऱ्यांसाठी सगळ्या काय म्हणते ते हिरवी नाही हिरवी काय ते बाबळ आहे ना कोणती की एक
सदावर्ती
सुबाबळ.
हे हा निलगिरी का सुबाबळ काय
सुबाबळ सुबाबळ सुबाबळ
सुबाबळे सुबाबळे.
सगळ्यात फसाफसी झाली शेतकऱ्यांची, तसं इथं फसाफसी नाही. आणि म्हणून मग मी स्वतः प्लॉट पाहायला गेलो, बघितलं आणि त्यांचं जे आहे तर ते पिकवायचंही सांगतात. त्यांचा माणूस एक वर्षभर तुम्हाला माहिती देणार, एक वर्षभर पेरू काढेपर्यंत किंवा आंबे काढेपर्यंत. दुसरं तुम्हाला जर विकायचं असेल तर त्यांच्याकडे विक्री व्यवस्था बी ते आग्रह करणार नाही.
मार्केटिंगची सुद्धा व्यवस्था त्यांनी केलेली
जर तुम्हाला जर नाही मिळालं तर शेवटी ते विक्री करणार. म्हणजे ही अशी बाकीचे लोक म्हणतात आम्ही तुमची कोरफड घेऊन जाऊ, पण मग लोकांना काय म्हणतात त्याच्यात हा घर एवढा छोटा आहे त्यामुळे आम्ही घेऊ शकत, तसं यांचा नाही. हे पिकवलेलं ज्ञान जे आहे यांच्या पत्नी जर केलं तर हे तो पेरू सुद्धा घेणार. म्हणून मग मी स्वतः गेलो आणि बरेच शेतकऱ्यांना मी बी सांगितलं. आता मी एक दोन आमचे बोरे पाटील त्यांना बी ते घेऊन आलो, दोन चार शेतकरी यायचे होते. म्हणून तिथं जाऊन पाहायचं का जर जमिनीचं थर एवढा एवढाच आहे, खाली सगळा खडक आहे, त्याच्यात त्यांनी ती शेती कशी केली,
त्याच्यात त्यांनी म्हणजे विशेष म्हणजे जमीन नाही, सगळा खडक,
खडक आहे.
खडक आहे
खडकात जर ते करू शकतात, आपण
जे फोटो आहे माहिती.
आणि त्यांनी इंच इंच जमीन पिकाखाली आणली.
आपल्याला हे सोनं दिलेलं आहे. हा,
शेततळे जे लावले त्या शेततळ्याच्या पूर्ण काळा भिंतीवर सगळे आंबे लावलेले, त्याला ड्रीप टाकून.
ते बघायला मिळतं तुम्हाला. शेतकऱ्याचं कोणी इकडं म्हणजे आम्ही जरी शेतकऱ्यांना सांगू तुम्ही हे करा, तेव्हा नाही नाही साहेब, शेतकऱ्याकडून येडे का बाबळी किंवा काही उगतो, पण त्यांनी ते आंबे वगैरे लावले, काडाकाडून पूर्ण सगळं पाहण्यासारखं आहे तिथं. शेतकऱ्यांनी पाहण्यासारखं आहे आणि प्रत्यक्ष करण्यासारखं आहे. म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती राहील की बुवा देवकर साहेब घेऊन जातात तसे, आणि त्यांनाही वेळ नाही तसं पाहिलं तर ते खूप बिझी माणसं आहेत, पण तरी आपल्याकडच्या शेतकऱ्यांना ते खूप वेळ देतात, खूप वेळ देतात.
बऱ्याच दिवसात चाललो होतं यांचं यायचं यायचं, पण आज योग आले.
कारण त्यांचा उद्देश तोच आहे का बाबा सेवा होईल आणि दोन पैसे शेतकऱ्याला मिळतात ना हो. म्हणून तुम्ही मंडळींनी सर्वांनी मी विनंती करेल की एकदा त्यांच्या दोन्ही प्लॉटला भेटी द्या, इथंही भेटी द्या. असं तर ते तुम्ही सुद्धा थोडीफार जागा असेल तर ते दहा दहा वीस वीस गुंठे लावले लावले शंभर टक्के फायदा होईल.
आणि श्री साई माऊलीचा कन्सेप्ट खूप चांगला आहे. बाकीची नर्सरी अशी असते की तुम्ही रोपं घेतले आणि ठीक आहे ते घेऊन गेले, त्याच्यानंतर ते गेले का पीक आलं का गेलं का काही संबंध नसतो सगळ्या नर्सऱ्यात.
हम्म हम्म
पण यांचं तसं नाही. हे गेल्यानंतर तुमचा फॉलोअप देणार, लावले का, फोटो टाका, काही रोग आहे फोटो टाका. त्यांचे डॉक्टर साहेब आहे ते प्रत्येक वेळेस व्हिजिट देणार, काही रोग असला सजेशन करणार, तिथून सजेशन करणार. प्रत्येक प्रत्येक आतापर्यंत जेवढे काय प्लॉट लावले प्रत्येक प्लॉटला ते व्हिजिट देत आहे. आणि शेवट मी जे प्लॉट पाहिलेले अक्षरशः मार्केटिंग सुद्धा खूप छान मदत करताय. त्यांच्याकडे आता ते नाव झालेलं आहे, खूप व्यापाऱ्यांची किपिंग क्वालिटी असल्यामुळे त्या सदाबहार पेरूच्या पेरूला खूप मागणी आहे. म्हणजे मार्केटमध्ये जर अगोदर पेरू जर समजा एक उदाहरणार्थ तीस रुपये असेल तर हा नक्कीच पंचेचाळीस ते शेहेचाळीस रुपयांनी पेरू विकला जातो. याचं एकच कारण आहे किपिंग क्वालिटी. कारण जे व्यापारी घेतोय त्यांना तो विकण्यासाठी सात ते आठ दिवसाचा कालावधी मिळतो, तो खराब होत नाही. हा, आणि याचा जर टन्नेजचा विषय काढला तर विषय असा आहे की एक झाड चालू झाल्यानंतर एका वर्षात वर्षभरात फक्त वीस किलो माल जातो किंवा वीसच किलो धरतोय आपण. आज मी बावीसशे पन्नास झाडं लावले, बावीसशेच झाडं जर धरले तर आज ह्या एकोणतीस एकोणतीस गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये कमीत कमी वीस किलोच्या हिशोबाने चौवेचाळीस टन माल भेटतो. आता चौवेचाळीस टन जर माल होते ती इकॉनॉमी तर आता सर सांगणारच आहे पुढं, परंतु चौवेचाळीस टन माल तुम्ही चाळीस टन जरी धरला एका वर्षात, हलक्या हाती एक तीस रुपयांनी जरी धरला तरी चार तरी बारा लाख रुपये बनते. म्हणून मी तर आता मी माझ्या द्राक्षामध्ये खूप चांगलं काम आहे, आता सरांना माहिती आहे. मी द्राक्षासारखं क्षेत्र सोडून यात काय गेलो की खरोखर त्या द्राक्षामध्ये एवढं काम आहे, इतकं प्रचंड काम आहे. आणि छाटणी केली, डॉर्मेट लावलं, क्लायमेट चेंज झालं, डोळे बाहेर आले, घट गिरून जातात, वर्षभर काम राहत, परत माल नाही. सरांचाही थोडासा प्रॉब्लेम आला सरांच्या बागेला.
हा माझं मी जरा द्राक्ष तोडायला म्हणजे आता.
म्हणून ही व्हरायटी अशी की ठीक आहे तुम्हाला ह्या क्लायम क्लायमेट चेंज झालं थोडंफार झालं तर पुढचा आहे, पुढचा हप्ता आहे, चौथा हप्ता, हे तर वर्षभर आहे, याच्यातही तिन्ही पिकं मिळणार आहे. त्याच्यामुळं आपण एका पिकावर अवलंबून नाही ना. आणि खर्च केल्यानंतर कोणत्याही पिकाला आज किती हलक्या हाती खर्च केला, आता द्राक्षासारख्या पिकाला आम्ही दोन दोन लाख रुपये खर्च करतोय, तोच दोन लाख जर इथं खर्च केला तर हे गॅरंटेड कायम स्वरूपी होऊन जातो. असा पण आहे.
ती मोगणी लावतो, मोगणी झाड लावतो, कुठं लावतो?
मोगणीचा आपण साईडला लावलेलं आहे.
तुम्ही तुम्ही मी तिकडे प्लॉट पाहिला, तुम्ही.
मी दुकान लावेल लावेल.
कोणी सरांनी ना आता ते सगळी चर्चा तुम्हाला ते ते
लावेल.
आणि ते सांगते
सांगते. तुम
वेळेस असं जर विचार केला तर एखाद्याला प्रश्न पडेल का कसा जर आंबा आला तर आंबा आल्यानंतर त्याला तीन चार महिने डेव्हलप व्हायला पिकायपर्यंत वेळ लागतो. ते आंब्याचं वैशिष्ट्य असं आहे की आपण ही कटिंग केली, आता याला तीन ब्रँचेस येणार, त्या तीन कट केल्या का तीनच्या नऊ होणार, नऊच्या सत्तावीस होणार. पण ज्यावेळेस सत्तावीस ब्रँचेस तयार होतील म्हणजे उलटा छत्रीचा आकार आपला तयार होणार त्या आंब्याचा. ही तीस ते चाळीस वर्षापर्यंत तुमची व्हरायटी चालणार. मग याच्यापैकी फक्त नऊ फांट्यांनाच पहिल्यांदा मोहर येणार सत्तावीस पैकी. तो थोडा डेव्हलप किंवा सेटिंगच्या याच्यात आला का दुसऱ्या फांटीला मोहर येणार. म्हणजे हा विक्रीला जाण्यानंतर हा एक महिन्याने परत विक्रीला येणार, परत तिसऱ्या फांटीवरचा एक महिने, म्हणजे तीन ते चार महिने सलग. म्हणजे आपला आंबा मार्केटमध्ये यायच्या आधी आंब्या, आंब्यासोबत आंबा आणि सगळ्यांचे आंबे संपले का परत आपले का आंबा.
मग
म्हणजे ऑड सीझनला जर आपल्या का आंबा उपलब्ध असेल तर नक्कीच तो आज आपण डझनाच्या भावात हजारो रुपयाने विकला जातो. म्हणजे हा जो झेन आंबा आहे आपण मार्केटमध्ये आणला, ही आपली स्वतःची आर एन डी, त्याच्यावरती आपण स्वतः काम केलं. हा दिसायला केशर सारखा पण टेस्ट एकदम हापूस आंब्याची. म्हणजे अतिगंधाट लागवड फक्त तीन तीन फुटावरती. लोकांना हे मान्य नव्हतं आधी दोन फुटावरती पेरू येईल का, पण ते आज आपण आपले प्लॉट ह्या एवढ्या उन्हाच्या याच्यात बाकीच्या कुठल्याही पेरूला पेरू नाही, पण आज आपला पेरू चालू आहे, जर आपल्याला खायला पण आणला येतो आपण. तर या पद्धतीने आपण अतिगंधाट लागवड करून कमी एकरात जास्तीत जास्त उत्पन्न काढून द्यायचं शेतकऱ्याला. बरं, फक्त उत्पन्नच नाही काढून द्यायचं, शेतकऱ्यासोबत लागवडीपासून तर त्याचा माल विक्रीपर्यंतचं सगळं मार्गदर्शन करायचं. कोणत्या मार्केटला काय भाव चालू आहे, कोणता व्यापारी, आमच्याकडे आत्ता सोळा व्यापारी वेटिंगला आहे, माल मागताय आमच्याकडे, पण आता माल कमी द्यायला. त्याचं कारणच ते का आपण जो सदाबहार सांगितलाय का वर्षभर त्याला पेरूला पेरू येतो. तर थोडक्यात आपण एका एकरात लागवड कशी होती, उत्पन्न कसं होतं, पेरू असेल, आंबा असेल आणि बाउंड्री लाईन, या पद्धतीने एका एकरात किती उत्पन्न घ्यायचं, काय घ्यायचं आपण आता ते बघू. मग तुमचे काय प्रश्न उत्तर असतील, आपण का शेतकऱ्याचे प्रश्न राहतात, माती कशी पाहिजे, पाणी किती पाहिजे, या सगळे अनेक प्रश्न ते आपण बोलू त्याच्यावर.
पाणी किती पाहिजे, खारवट जमीन चालेल का, खारवट पाणी चालेल का, सगळ्या प्रश्न.
यस, सरांनी एवढा आग्रह करून आपल्या सर्वांना इथं जमा केलं. मी सर्वांचं इथे सरांच्या शेतीवरती स्वागत करतो. प्रथमतः आपल्यामध्ये जे संतोष गांगुर्डे सर बसले हे श्री साई माऊलीचे मुख्य हेड, यांच्या संकल्पनेतून हे शिक्षक शिक्षक लोक एकत्र आले आणि यांनी ठरवलं का आज रासायनिक शेतीचा काय काय दुष्परिणाम होतोय. आणि आपल्या हे सगळ्यांना माहितीच, ती सांगायची गरज नाही. म्हणजे बघा, आपण बसल्यापैकी एक आठ नऊ जणांना तो गॉगल लागलाय. पहिले आज आपले आजोबा पंजोबा जर आजही तुम्ही नेऊन दिले ना सुईद्वारा, तरी सुईद्वारा होतील. आपली परिस्थिती नाही ती, गॉगल शिवाय आपण वाचू शकत नाही, कुठलंच काम करू. हे फक्त कशाच आहे, आपण तरी आज चाळीस पन्नास प्लस आहे, पण आत्ताच्या तिसरी चौथीच्या मुलांना पण गॉगल लागायची वेळ आली. किडनीचे आजार आहे, हार्टचे आजार आहे, नको ते आजार इथं उपलब्ध होत आहे. हे फक्त कशामुळं आपण आपल्या शेतामध्ये रासायनिक आणून टाकतोय. म्हणजे थोडक्यात जर सांगायचं झालं तर आपल्याला रिझल्ट पाहिजे शेतीमध्ये, आणि झाडाला गरज आहे एक दोन चार ग्रॅमची, आपण दुकानदार का जातो, बाबा मला याचा फोटो आला पाहिजे किंवा रिझल्ट चांगला भेटला पाहिजे.
हॅलो. हा, अजून वीस एक मिनिटं, वीस एक मिनिट लागतील अजून.
मग तो सांगतो बाबा दहा ग्रॅमनी वापर. त्याने सांगितल्यानंतर परत घरी आल्यावर शेतकऱ्याला विश्वास नाही दुकानदारावरही, आपण परत पंधरा ग्रॅमचं वाढीव करतो त्याच्यामध्ये.
हा, कॉल कर. या सर, या मध्ये या.
मग असं करून करून आपण काय केलं, ते शेतीमध्ये नको ते जास्त नेऊन टाकलं. परत झाडाला पाहिजे तेवढं त्याने उचलून घेतलं, बाकीचं कुठं राहिलं ते शेतीत राहिलं, त्याचे बॉन्ड तयार झाले. आपण पाणी भरतोय तेच पाणी परत जमिनीत मुरतंय, तेच परत विहिरीत जातंय. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी करता करता आपण ते रासायनिक खाऊन खाऊन शेती विष केलंय शेतीमध्ये जास्त. तर आपण ती संकल्पना गांगुडे सरांच्या आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या डोक्यात आली की आपण लोकांना सेंद्रिय शेती सांगितली पाहिजे, ऑर्गॅनिक शेती वळवलं पाहिजे. पण ती ऑर्गॅनिक शेती सांगता सांगता लोकांनी ते मान्य केलं, बाबा हे खरं आहे, सत्य आहे. पण ते ऑर्गॅनिक करायचं तर पोटा करता तर काहीतरी लागणार आहे. आज सगळं जग पैशा मागे पळतंय, पैसा कमवणं हा तर मुख्य येतोय सगळ्यांचा. मग सर आम्ही ऑर्गॅनिक करायला तयार आहे, पण पुढं काय करायचं? मग आम्ही एकूण तेवीस फळ वनस्पतीच्या त्यावेळेस सरांनी नियुक्ती केली. मग त्याच्यामध्ये डाळिंब होतं, द्राक्ष होतं, अजून काय जे काही फळ वनस्पती होते. मग त्याच्यानंतर बघितलं की एक एक कल एक कल्ली पिकावरती काय काय नुकसान होतं. जर कधी सरांनी जसं सांगितलं आता गारपीट झाली किंवा फुटव्याच्या वेळेसच गड जिरून गेले, या सगळ्या गोष्टी झाल्या, तर मला सांगा ते नुकसान जर झालं किंवा काही वेळेस तर द्राक्ष पिकल्यानंतर व्यापाऱ्याला दिले, व्यापारी पळून गेले, म्हणजे हातात नाही. बरं मला सांगा एवढं सगळं नुकसान झाल्यानंतर परत पीक कधी हो द्राक्षाचं?
एक वर्ष.
याची गॅरंटी एक वर्ष नाही, याची गॅरंटी म्हणजे बघा आपणच आपलीच फोटो बोल राहिलो आत्ता बी. म्हणजे आपण जगतोय कशावरती? आशेवरती. ह्या वर्षी नाही झालं पुढच्या बरं बाग डेव्हलप करायचा आहे, डाळिंब डेव्हलप करायचं आहे, अहो तारी टोकर अँगल करायपासून सगळं स्ट्रक्चर आधी उभं करायचं आहे, सगळं मेंटेनन्स करायचं आहे, दोन ते तीन वर्षाने त्याच्यावरती उत्पन्न घ्यायचंय. आणि सगळ्यात जास्त बेजार झाला, कर्जबाजारी झाला असेल तर आज द्राक्ष बागावाला आहे. मोजावर बोटावर मोजण्यासारख्या लोकांना पैसे होतात, बाकीचे लोक फक्त ते बघतात. इथं द्राक्ष बागावाले किती?
आहे ना, द्राक्ष बागाला सागर मुळे.
बरं मी बोलतोय त्याच्यात सत्यता आहे का काही चुकीचं आहे?
हे काय इथे बंद केलं ना.
शंभर टक्के. काहीतरी दोन चार वर्षातून कधीतरी एखादं वर्ष चांगलं सापडतं, इतर वेळेस वर्षभर पूर्ण खर्च करून टाकायचा. आता सर तर त्याच्यात एक्सपर्टच होते लोकांचे बाग काढून द्यायला. पण त्याच्यानंतर सर तीन ते चार महिने आमच्याकडे येत राहिले. त्यांनी हे एवढं क्षेत्र असंच नाही डेव्हलप केलं. सर खूप चिकित्सक आहे, त्यांनी सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला का बाबा यांनी दोन दोन फुटं झाड लावलं, तीन तीन फुटं आंबा लावला, हे खरं आहे का? मग त्यांनी खरोखर त्या बघितले. आमच्या असं म्हणा का वीस पंचवीस एकरवरती ते फिरले, ज्यांनी ज्यांनी बागा लावल्या, ज्या काही दोन महिने होत्या, त्या चार महिन्याच्या होत्या, एक वर्षाच्या होत्या, कोणत्या शेतकऱ्याला किती उत्पन्न झालं. काही वेळेस तर येता येताच आम्हाला न विचारताच प्लॉटवर जायचे कोणाच्या बी, जिकडे सदाबहार पेरू दिसला का तिथंच शेतकऱ्याची चौकशी करायची. म्हणजे एवढं सांगायचं कारण काय का आपण जे शेतकऱ्यापर्यंत पोहोचतोय आणि जे शेतकऱ्याची तळमळ आहे का जो आज कर्जबाजारी झालाय, बँका उभा करत नाहीये, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला का जे शेतकऱ्याच्या मुलांचे आज लग्न होणं मुश्किल आहे. पहिले आपल्या आजोबा पंजोबांना दहा दहा वीस वीस एकर जमीन होती, पण आज लोकसंख्या वाढत चालली, शेतीचं तुकडीकरण होत चाललं, दोन दोन एक एक एकरावरती आपण येऊन लागलो. मग आज जर दोन दोन एक एक एकरावरती आपण बाकीच्या जर पेरूच्या व्हरायटी बघितल्या किंवा ज्यांना अनुदान घ्यायचंय त्याच्यापासून की हे दहा बाय पाच वरती किंवा दहा बाय सहा वरती या लागवडी करताय, याच्यातून एका एकरामध्ये पाचशे ते सहाशे झाडं बसताय फक्त, आणि सहाशे झाडांना खर्च तर तेवढाच आहे. आज आंबा आणि आपण पेरू एकत्र लावलाय, खत नियोजन एक चालू, काम सगळं पेरूवरती चालू आहे सरांचं, सगळं काम पेरूवरती, आंबा पूर्णपणे बोनस आहे. खत नियोजन, पाणी, तण हे सगळं गोष्टी पेरूवरती काम चालू आहे, स्प्रे मारायचं, आंबा हा सगळा बोनस आहे. म्हणजेच याचं कारण काय, जसं सर बोलले एका एकराची एका एकरामध्ये सहा सहा एकराची शेती कशी करायची, काय करायची आणि त्याच्यातून खरोखर शाश्वत उत्पन्न येईल का. आता मी जे आकडे मोड करेल याच्यावरती कदाचित काही ना असं वाटेल का फळ्यावरती किंवा कागदावरती काहीतरी मोठं मोठं बोलणं सोपं आहे, पण प्रत्यक्षात मेहनत घेऊन ती गोष्ट येईल का सत्यतामध्ये. तर हा विषय काही मी बोलणार, काही तुम्ही बोलणार, दोघांनी मिळून आपण आता शेती कशी, मी शिकवायला मुळीच नाही आलो तुम्हाला, फक्त शेती कशी करू शकतो हे समजून सांगायचा प्रयत्न करतो माझ्या पद्धतीने, कारण शेतीत तुम्ही माझ्यापेक्षा एक्सपर्ट आहे, सगळे अनुभवी लोक इथं बसले, सगळ्या प्रकारचे प्रयोग करून बसले तुम्ही, का हाच नवीन प्रयोग नाही. शेतकरी इतकं हुशार आहे का याच्यात नाही त्याच्यात, जसं सरांनी सांगितलंच वेगवेगळे ते तर आता कृषी अधिकारी त्यांचं तर स्वागतच आहे इथं, का आपले असे पण लोक आपल्या सोबत जोडले आणि त्यांनी या सगळ्या कन्सेप्टवरती विश्वास ठेवला. एक पाच दहा मिनिटात मी तुम्हाला आपल्या शेतीतून कसं उत्पन्न काढता येईल आणि त्याला येणारा खर्च किती या सगळ्या गोष्टी थोडक्यात मांडू.